दावडी गावातील उद्योजक तथा कल्याण डोंबिवली महापालिकेचे नगरसेवक जालिंदर पाटील यांचे थोरले बंधू सोमनाथ उर्फ स्वामी पाटील यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुर्दैवी निधन झाले आहे. रविवारी सोमनाथ उर्फ स्वामी पाटील हे 40+ वयोगटातील क्रिकेट सामने खेळण्यासाठी खोणी येथील क्रिकेट टुर्नामेंटमध्ये सहभागी झाले होते. क्रिकेट खेळून घरी जाण्यासाठी आपली कार चालू करत असताना त्यांच्या छातीत अचानक कळ येऊन ते जागीच मूर्छित झाले. लागलीच त्यांना जवळच असणाऱ्या खोणी येथील रुग्णालयात तपासणीसाठी दाखल करण्यात आले आहे, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. मृत्यूसमयी त्यांचे वय 52 वर्षांचे होते. सोमनाथ उर्फ स्वामी पाटील हे अत्यंत शांत, सरळ स्वभावाचे प्रेमळ व्यक्तिमत्व होते. रविवारी उशिरा दावडी येथील स्मशानभूमीत त्यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी हजारोंच्या संख्येनं ग्रामस्थ, मित्र परिवार, नागरिक उपस्थित होते. त्यांच्या अकाली जाण्याने पाटील कुटुंबीय आणि ग्रामस्थांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सोमनाथ पाटील यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, दोन मुली, सहा भाऊ बहीण असा मोठा परिवार आहे. त्यांचा दशक्रिया 10वा विधी 17 फेब्रुवारी 2026 रोजी दावडी तलाव येथे, उत्तर कार्य 13वा विधी अष्टविनायक निवास, दावडी गाव, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे येथे होणार असल्याचे त्यांच्या कुटुंबियांकडून सांगण्यात आलं आहे.